तर राजकीय प्रश्न असा होता, अ, काल नव्या सरकारचा शपथविधी पार पडला. अ, खरं तर विरोधी पक्षातले अनेक जण दिसले नाहीत साहेब खरं तर त्या शपथविधीत.
मला मुख्यमंत्र्यांचा फोन आला होता, त्यांनी स्वतः फोन केला होता, पण पार्लमेंटचं अधिवेशन चालू होतं आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की पार्लमेंटचं अधिवेशन चालू आहे, त्यावेळेस ते सोडून येणं शक्य नव्हतं.
हा.
पण ठीक आहे, आमच्या शुभेच्छा आहेत.
साहेब, अ, राज्याच्या विरोधी पक्षनेत्याबद्दल राज्याच्या विरोधी पक्षनेत्याबद्दल
साहेब, अ, शपथविधीपर्यंत
ते काय महानगर असं विधानसभा ठरवलं, आम्ही काय सांगायचं?
बर.
साहेब, अ, काल शपथविधीमध्ये अ, एकनाथ शिंदे यांना कुठेतरी डावलल्याची भूमिका सातत्याने दिसली होती, त्याच्या बातम्या देखील प्रसार माध्यमातून आलेल्या आहेत.
नाही, मला माहिती नाही, मी काय हजर नाही.
बर. बर.
शेवटपर्यंत अ, उदय सामंत यांना पत्रकार परिषद घ्यावी लागली की अ, जोपर्यंत एकनाथ शिंदे शपथ घेत नाही तोपर्यंत आमचे कुठलेही नेता किंवा आमदार शपथ घेणार नाही मुख्यमंत्री.
मी काय ऐकलं नाही. आम्ही सगळे दिल्लीतच होतो आणि आज दुपारी दिल्लीवर आलो, त्यामुळे हा जो काही प्रसंग प्रकार याची माहिती नाही.
बर. साहेब.
साहेब, ईव्हीएम विरोधात आता पुढची काय नेमकी भूमिका असणार आहे, कसं लढावं आहे, चर्चा होणार होती ईव्हीएमच्या निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांसोबत ती झाली नव्हती.
काय चर्चा चालू आहे आमच्या लोकांची. उद्या सोमवारच्या नंतर काही लोक भेटणार.